हा हा आले बाई, याचा नुसता जीव जातो. काय मरायला लागला काय? काय काय पाहिजे? पाणी. सतय पावडर टाकली का नाही काय माहिती त्याच्यामध्ये आता. हा, बाई. काय केलं का? हा हा टाकलं. हा रिकामी कटकट आहे बाई, काही माप आहे, फायदा तर नाही त्याच्यापासून. हा एकदाचा गेला ते बरं होईल. काय? हा शांत झोपायचं, काय काम तर होत नाही ना. बाबा नुसतं भांडवलं रे, आता मुतायला येईन तुला पाणी डोसल्यावर. हा मग आता याला पाणी वरून घालायचं आणि खालून मुतायचं. जाशील एकदाच जाय तरी, मला मोकळं तरी कर. हा काय बाई, काय काय मानशिबात पडलं कायला माय बापन दिला असं दाव करून. मला जर माहित असतं ना याचं जर असं होणार आहे तर ग बाई मी कायला करू या संग लग्न. मग पडलं माझ देवा, तू तर काय दिलं रे, न दिवसाच्या कामाचा न रातच्या कामाचा. हा याचा धड उठतही नाही न बसतही नाही. काय ग केलं असेल बाई मी? हाय बाई, जीवाची वनवन झाली मायवाली. गेला का काय? हाय का गेला? हाय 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 हाय, जायचा नाही झोपलं. त्या औषधाचं पाणी काढलं कधी झोप लागत याला कळतच नाही. एकदा जर मिळाला ना तर मी तरी एखादा दुसरा पाहिजे. ते वरही जात नाही, खाली राहत नाही, नीटही राहत नाही. काय महानशिबात पडलं.
आईला इथं आलोच आहे ना, आईला इथं आलोच आहे आता तर ते विशालला तरी भेटून घेतो राव. ते बिचाराची काय अवस्था असेल काय माहिती.
अरे वहिनी, नमस्ते.
भाऊजी, काय कस काय येणं केलं आज?
आम्ही आलो होतो इकडं, म्हणलं जाता आता विशालला भेटून जाऊ.
हा, ते आता काय, आता पडेल आथरुणावर, काय त्यांचं मूत नाही तिडच आणि आग नाही तिडच आणि सगळं तिडच.
चालायचं वहिनी, आता एवढा मोठा आजार म्हणल्यानंतर. कुठे?
आहे ना. तुम्ही कधी आले तिकडून?
मी काल आलो, पण म्हणलं आता सकाळी, मी सकाळी जायचं होतं मला.
हा ना.
म्हणलं चला आता गावात जायचंच आहे आपल्याला, थोड्या वेळाने जाऊन म्हणलं जाऊन भेटून येऊ त्याला. चाललो होतो इथून, म्हणलं चला जाता आता बघू तेवढ्यात म्हणलं थांबून बघू.
बाई भाऊजी, तब्येत तर लई सुधरावली बाई तुम्ही तर.
आता चालायचं आता.
फार डेरियन बिरियन सुटली तुम्हाला.
<laughs> घरचं खाणं असलं होतं तसं, आता काय करता.
हा. हा, बायकोला नेलं का संग?
बायको मग आता बघा, आता घरी तिथं खायला तर लागेल ना, म्हणून तर डेअरी सुटली ना.
नाही, एवढे दिवस तुम्ही एकटेच होते ना राहिले तिथं.
हा, एकटं होतो, पण आता लग्नानंतर म्हणलं आता बायकोला इथं ठेवून काय करणार, तिथं पण कामाची वसवस असती, खायला प्यायला बाहेरचं खाण्यात काय मजा नाही.
बरोबर आहे. चला ना मग मधी.
हा. चला ना भेटून त्याला.
हा.
अरे अरे.
या असंच आहे, आता काय करावा, ओळखी त्या पण ते माणसं बरं का. पाणी आणू का तुम्हाला?
नाही, मला नको पाणी बिनी काय, बसा तुम्ही.
लोकायला किळस यायला लागले आता.
विशाल? ए विशाल, झोपलाय वाट. विशाल, विशाल.
ते नाही उठणार अहो, आताच ना औषधाचं पाणी पाजलं ना.
अरे.
हा, डॉक्टरांनी तेच पाणी पाजायला लावेले, दुसरं काही पाजता येत नाही, काही नाही. तेव्हा उठलं पा.
ए विशाल.
आवाज बरोबर कानावर जातो.
हा, मग आता आम्ही एवढं लहानपणापासूनचे मित्र आहे म्हटल्यानंतर.
हा.
काय राव, कसला होता धडधाकट आणि काय अवस्था झाली त्याची.
ते काय अचानक झालं हो, ते असं अचानक त्याला काय झालं काय माहिती.
ए यार, गप गप, रडतो कशाला? हा, मी आहे ना.
हे असंच आहे मग.
गप, रडू नको. अरे मी आहे ना इथं, हा, टेन्शन नाही घ्यायचं अजिबात. बरं व्हायचं ना तुला, का रडतच बसायचंय?
ते असे उठून बी बसा त्या.
काय? हा ना?
थोडस बसवलं का उठून बसत ते.
काही नाही वाटण बरोबर का आता काय आहे, आम्हाला पण सगळं ते आठवतं ना.
शांत बसा आई.
गप गप गप, रडू नको, गप.
थांबा एक मिनिट, इथं उठून बसत आहे का?
उठून बसतो का जरा? हा.
थांबा एक मिनिट, मला ते हे करावं लागेल त्यांना.
गप, रडू नको, गप.
उठा.
सावकाश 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 सावकाश.
हा.
बस बस बस. बापरे, फारच त्रास होतो.
हे असं आहे.
बसा बसा, तुम्ही बसा ना.
हा. काय करता भाऊजी आता?
ते काय होतं वहिनी, आता आम्ही एवढं लहानपणापासूनचे मित्र, त्याला ते मलाही आठवतं अशा अवस्थेमध्ये, त्यालाही आठवत असेल, त्याच्यामुळे रडणं साहजिक आहे.
हा.
काही नाही, होशील बरा तू लवकर, नको टेन्शन घेऊ जास्त.
अहो ते झालं भाऊजी खरं, आणि आता कसं आहे, सगळं दंदन मलाच करावं लागते ना एवढं बी. हा, सासू सासरे होते, त्यांनी अशा अवस्थेत स्वतःच्या लेकाला सोडून दिलं. ते म्हणे आता आम्ही कवर करावं म्हणे.
काय बोलायचं आता?
हा.
आता कवर करावं म्हणजे आता स्वतःचं पोरग आहे म्हणल्यावर करावंच लागणार ना राव.
आता त्यांच्या पोटचा गोळा आहे, त्यांनी काही केलं पाहिजे का नाही?
मग? मग.
आणि मला काय एवढं हे आहे का, जर मला काळजी नसते मी बी गेले असते निघून.
अहो, आज तुमच्यासारखी मुलगी, मग मुलगी आहे तुमच्यासारखी म्हणून राहती, नाही तर अशा अवस्थेत कोणती बाई राहणार आहे?
मी तर लोकांची लेक बाळ आहे मग. हा, थंडी वाजती का?
काय अवघड आहे खरंच.
हा. चला आता बाहेर बसू ना थोडं चहा.
चहा वगैरे काही नाही हो, आपलंच घर आहे, त्याला काय ते. बसू आपण.
झोपायचंय वाटतं.
नाही, झोपू दे, झोपू दे त्याला.
ये बाबा ना काय बसू नाही देत नाही.
नाही, त्याला झोपू द्या. झोप झोप, मी आहे इथं बाहेर. हा.
एकदाच जाय तरी रे बाबा. ऐ, चला.
चला.
बाकी काय चाललं तुमचं?
माझं काही नाही बघा, माझं चालू आहे जॉब, आपलं काम मस्तपैकी.
बसा ना.
काय आता हेच कधी बरा होतोय काय माहिती.
हे ना, मला तिकडे बसलं का लय कसतरी होतं, गोळ्या औषधाचा लय वास येतो.
हा, आता चालायचं आता काय करणार ना. आता तुम्ही एवढी सेवा करताय त्याची म्हटल्यानंतर.
हा, आता कोण करणार आहे भाऊजी? आ, माझ्याशिवाय दुसरं कोण आहे करायला?
बरोबर आहे ते पण.
तुम्हाला एक सांगते भाऊजी, हे ना हे असं पडलं 6-7 महिने झाले, पण माझी लय हाल हो.
हाल म्हणजे आता वहिनी, आता तुमच्याशिवाय कोण करणार सांगा बरं?
अहो त्याचं करते मी, पण माझं कोण करीन?
तुमचं कोण करेल म्हणजे आता तुम्ही काय, तुम्ही तर धडधाकट चालताय फिरताय मस्त.
हं? अहो माझं काही नाही, पण हिचा परोगा कोण मिटवीन? हं?
म्हणजे मग आता काय?
आता मी राहीन हो भाऊजी कर. हां, माझं जेवणाची याची त्याची म्हणजे कसं आहे सगळं होईन, मग हिच्या खाली काय करायचं? हां
हो वहिनी, पण मला काय म्हणायचं, तुमचा एखादा बॉयफ्रेंड वगैरे असेल ना?
काय? अहो नाही ना भाऊजी, जर कोणी बॉयफ्रेंड वगैरे कोणी जर असतं हां तर मग मी तिकडंच नाही का माझी भूक भागून आले असते.
काय बोलता? पण मग आता अशा अवस्थेमध्ये तर तुमचं नेमकं मला काही.
ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, तुमची बॉडी बिडी तर लईच भारी हो. हां मस्त असं मस्त दिसायला लागले तुम्ही तर.
वहिनी, त्याचा लहानपणापासूनचा मित्र आहे मी, कसं वाटतं ते तुम्ही काय बोलू राहिले?
भाऊजी तुम्ही म्हणता ना मित्र, मित्र कुठून कुठं असं इडून वर राहतो मित्र, इडून खाली कायला? हां
हो, पण तुम्ही मला सांगा वहिनी, आता तो अशा अवस्थेत आहे, तो जरी त्याला कळत नसलं तरी माझ्या मनाला पटलं पाहिजे ना असल्या गोष्टी तुमच्या.
का माझ्यात काय कमी?
कमी आणि जास्ताचा विषय नाही वहिनी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही तुमचा एखादा बॉयफ्रेंड असेल ना, शाळेतला, कॉलेजमधला.
बॉयफ्रेंड जर असत मी तुम्हाला कशाला म्हणले असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो तुमचा मित्र आहे बरोबर आहे, मग मित्राचं काम तो मित्र नाही करू शकत तर तुम्ही नाही करू शकत का? हां तुम्ही तेच करा ना, तुम्ही जे तुमच्या मित्राकडून होत नाही ना तेच काम पूर्ण करा ना.
वहिनी, तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, जेव्हा आम्ही कॉलेजला होतो ना, माझी स्वतःची गर्लफ्रेंड होती. माझ्या स्वतःच्या गर्लफ्रेंडला मी जेव्हा भेटायला घेऊन जायचो ना, त्या राखणदार म्हणून थांबायचा. इतका विश्वास आहे आमचा एकमेकांवरती.
हो मान्य आहे भाऊजी, पण ऐका ना, जर कधी त्यांच्याकडून जर माझं काम पूर्ण होत असतं तर मी तुम्हाला तरी कशाला पूर्ण असं म्हटले असते, तुम्ही सांगत आहे.
वहिनी तुम्ही आहे ना बघा, थोडंसं नीट विचार करा. या गोष्टी म्हणजे किरकोळ नाही आहे. अहो मला शक्यच नाही या गोष्टी, माहिती का, मला नाही बरोबर वाटणार होते हे.
ऐका ना भाऊजी, हा बघा, मी आता तुमच्या मित्राची भूक भागवते, माझी भूक तुम्ही भागवा ना. हं?
वहिनी, तुम्ही हे असलं बोलून आहे ना माझे पण उगाचच हे जागे करू राहिले.
हे बघा भाऊजी, ऐका ना, ही गोष्ट आहे ना कोणालाच मी कोणालाच कळून देणार नाही. आजूबाजूला असा एवढं सुद्धा आवाज होऊन देणार नाही. एवढा तर विश्वास आहे ना तुम्हाला माझ्यावर. आणि जर कधी मग मला जर असं दुसरीकडे जर काही करायचं असतं तर मी तुमच्या भावाला असं पण म्हणजे तुमच्या मित्राला असं पण सोडून निघून जाऊ शकते, बरोबर आहे का नाही? या अवस्थेत मी जर सोडून गेले, दुसऱ्यासोबत जर निघून गेले, ती गोष्ट पटेल का? तुमचा मित्र एकटा पडेल, त्याच्या आईबाप सांभाळीन हो त्याला.
नाही नाही नाही, तसं काही बोलू नका.
हां,
मला पण नाही पटणार ते. अहो, त्याच्यासोबत तुम्ही असणं खूप आवश्यक आहे आता अशा वेळेला.
मग ठीक आहे ना, मी त्यांच्या संग राहते, ते सगळं करते, मी सगळी सेवा करते. तुम्ही फक्त माझी तेवढी सेवा करा, बाकी दुसरं काहीच नाही.
आपण वहिनी, हे एकदा करून थोडीच होणार आहे आता त्याला काय.
हे एकदा नाही ना, तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल आणि मला जेव्हा मन होईल, जसे तुम्ही इकडं आले का माझं पण काम करून देत जा. हं? तुम्ही तर असे अधूनमधून येतच असतात ना.
तुम्ही तुम्ही फारच कोड्यात पाडलं राव वहिनी.
भाऊजी खरं सांगू का,
मी आलोच म्हटलं त्याला जाऊन भेटावं, तुम्ही तर फार.
मला आहे ना तुमची बॉडी पाहून आहे ना लय कसं तरी होत आहे भाऊजी. मला खरंच इतकं आवडली ना का मी सांगू शकत नाही आता. मला कंट्रोलच होईना हो.
तुम्ही तुम्ही थोडा कंट्रोल करा. ऐका तुम्ही माझं थोडंसं, थोडं तरी ऐका माझं. अहो, मला समजून घ्या माझ्या भावना. तुम्ही जसं तुमच्या भावना समजून, माझ्या तर भावना समजून घ्या.
तुम्ही माझ्या भावना समजा ना सध्याच्याला, मी काय समजू तुमच्या भावना? हं?
वहिनी, एकतर आपण इथं बाहेर बसलेलो आहे.
बाहेर काय, मग चला मध्ये चला. काय पाहतो रे डुचक्या,
आलो विशाल, थांब.
या ना. ए बाबा आरडू नको रे, गप्प बस, गचपडी घे. भाऊजी फक्त एवढीच भूक, तुम्ही फक्त जेवणाचीच भूक पूर्ण करा माझी.
वहिनी, हे बघा, मला ते समजतंय तुमच्या सगळ्या भावना. मी काय म्हणतो, पण हे खरंच कोणाला कळणार नाही.
खरंच नाही करणार. बाई का भाऊजी, मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे खुश करशाल मला.
वहिनी, आता तुम्ही ऐकायलाच तयार नाही म्हटल्यावर काय करणार?
हा, खरंच
मला पण काय साधी मजा नाही मिळाली बरं का तसं पाहायला गेलं तर.
बघितलं ना, कसं वाटलं?
तर तो झोपलेला आहे. मी काय करतो, मी निघतो आता आणि परत येईन मी नंतर.
हा हा.
आता तर नाही, पण उद्या येईन मी. हं? फक्त चुकून पण ही गोष्ट आहे ना, त्याला तर नाही पण कोणाला कळून.
थांब रे बाबा थांब ना, जर गचपडी घे ना.
विशाल.
बरं वहिनी, मी काय करतो, निघतो मी. हा?
हा.
ते परत अजून येईन मी, येईन.
पण भाऊजी.
येतो मी, येतो, परत येतो. हायला अवघड आहे बाबा.
भाऊजी, नंतर फोन करते या.
हा हा.
अरे गप ना, गप ना. तुला काय मी आता मारून टाकू का काय? अशी उशी जाऊन मारू का? हा, एक तर स्वतःकडून काही होत नाही तर होत नाही, दुसरं करीत त्याच्यावर बी ताण ताण हे करीतो. हा, एकदाचा मर तरी. हा, स्वतः कोणतं काही उठा ना, आपला असं आला ना, असं आला ना, काय एवढं आणि काय नाही. एकदाच जाय तरी वर, म्हणजे मी मोकळी होईन. तुम्हाला काही वरच्या कामाचं नाही, खालच्या कामाचं नाही. हा, आता का बाय, काय पस्तावाय बाय हा. मर एकदाच, मर मर मर, असाच मरत बस. हा, असं आहे ना, कुत्र मांजर आहे नाही एखादं, नाही ते फेकून तरी आले असते. झोप. दूध आणू का बाई? भाऊजीने त्याला मस्त खुश केलं, पण हे मध्ये मध्ये आरडत होतं. आता आहे ना, एक तर मला बाहेर कुठे जाता येत नाही. मला ना झोपेचं औषध दिलं का मग भाऊजीला बोलून घेत जाईन. आता चल, घेते आवरून.